नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK 24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, आतापर्यंत आपण WRD म्हणजेच जलसंपदा विभाग भरती, त्यानंतर पुरवठा निरीक्षक भरती या दोन्हीही भरतीबाबत ऑफिशियल अपडेट ज्या ज्या आलेल्या आहेत त्या सर्व तुम्हाला दिलेल्याच आहेत. पण पहा मित्रांनो, आता परीक्षा संपलेली आहे, सर्वजण रिझल्टची वाट बघताय आणि ते म्हणजे अंतिम रिझल्टची. त्याच्या मधात काय आलेलं आहे आपल्या सर्वांना माहितच आहे की निवडणूक मधात आलेली आहे आणि आचारसंहिता या भरती प्रक्रियेच्या दरम्यान आलेली आहे, त्यामुळे या सर्व भरती प्रक्रिया ज्या आहेत त्या लेट चाललेल्या आहेत. तर एक शिक्षक भरती जी आहे त्याच्या नियुक्तीला निवडणूक आयोगाने परवानगी दिलेली आहे. तलाठी भरतीचे सुद्धा या ठिकाणी जी आहे ती नियुक्तीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. पण पहा मित्रांनो, जलसंपदा विभाग भरती आणि पुरवठा निरीक्षक याला अजून शासनाची परवानगी जी आहे ती मिळालेली नाही. ही कोणती ऑफिशियल अपडेट नाही आहे, पण विभागामार्फत मिळालेल्या माहितीनुसार जे शासनाला या ठिकाणी विनंती यांनी केलेली आहे विभागाने रिझल्ट लावण्यासंदर्भात आणि शासन जशी परमिशन यांना देईल तसाच तुमचा रिझल्ट जो आहे तो लागणार आहे. कोणकोणता, एक म्हणजे WRD जलसंपदा विभाग भरती आणि त्यासोबतच पुरवठा निरीक्षक या दोन्हीही भरतीचा निकाल जो आहे तो बाकी आहे आणि तो शासनाने परवानगी दिल्यानंतर लागण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे आणि याची बातमी सुद्धा समोर आलेली आहे. या संदर्भात जर आणखी काही अपडेट आली तर ती आपण तुम्हाला देऊच. या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.